आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. एन डी पाटील शुगरच्या माध्यमातून महिलांना मिळणार रोजगार सौ अंजली पाटील. एन डी पाटील शुगर्स वाघवाडी यांच्या माध्यमातून महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. येथे होणाऱ्या गुळ पावडरची पॅकिंग बचत गट महिलांच्याकडून करून घेणार असल्याचे सौ अंजली दत्ताजीराव पाटील यांनी सांगितले. वाघवाडी तालुका वाळवा शकुंतला नगर येथील एन डी पाटील शुगर्स बॉयलरचा काल प्रथम अग्निप्रतिपादन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान त्या बोलत होत्या. सौ पाटील म्हणाल्या, गरजूंना मदत करणे व आधुनिक व्यवसायाच्या माध्यमातून महिलांच्या हाताला काम देणे असे स्वप्न माझे सासरे नारायण पाटील यांनी पाहिले होते.
हितचिंतक आमचे सर्व स्नेही आणि कारखान्याचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं.
ते स्वप्न आज माझे पती दत्ताजीराव पाटील पूर्ण करत आहेत, याचा सार्थ अभिमान असल्याचे सौ पाटील यांनी एम चोवीस तास न्यूजशी बोलून दाखवले. सौ पाटील नेमक्या काय म्हणाल्या ते पाहू.
मी सौ अंजली दत्ताजीराव पाटील, एन डी पाटील शुगर डायरेक्टर आहे कारखान्याची. मी माझ्या मिस्टरांनी हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे समाजकार्यासाठी. समाजकार्य त्यांचं तसं बघायला तर ज्ञानदीप आमचं स्कूल आहे, त्यातनं त्यांनी हा प्रोजेक्ट जिद्दीने केलेला आहे. त्यांना हा प्रोजेक्ट करायचा होता की आपणही शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी खूप केलेलं आहे समाजासाठी आणि माझे मिस्टर महाराजांच्या तत्वावर चालणारे आहेत. म्हणजे असं त्यांना अंधश्रद्धा वगैरे एवढं हे विश्वास नाही. पण महाराजांनी कधी अमावस्या पाहिलेली नाही, कधी पौर्णिमा पाहिलेली नाही. तसं माझ्या मिस्टरांनी पण त्यांच्या तत्वावर हे समाजकार्यासाठी प्रोजेक्ट सुरू करण्याचं त्यांचं जिद्दीने केलेलं आहे. आणि त्यांना यातनं बरेचसे बेरोजगार आहेत, आपल्या महिला आहेत, त्यांना आपण इथं कृष्णा जागरी ह्याच्यातून पावडरमधून त्यांना आपण देणार आहोत. आणखी भरपूर प्लॅन आहेत. सरांनी बोलले एक एकाच ह्याच्यामध्ये आपण ते सांगू शकत नाही. नेक्स्ट परिषदमध्ये आम्ही ते डिक्लेअर करू. महिला बचत गटांना इथं आपण एक एक किलो गुळ पावडर आहे, कृष्णा जागरी गुळ पावडर, त्यातनं त्यांना आपण इथं पॅकिंगचं देणार आहोत. आणि आणखी सरांनी भरपूर प्लॅन केलेले आहेत, ते नंतर आम्ही करणार आहोत.